आज आळंदी येथील डॉक्टर पंढरी इंगळे सरांचा AVN कॅम्पचा पाचवा दिवस. मी डॉक्टर अजय सुरुसे. वैदेही ताई, तुम्ही कुठून आल्या?
मी मुंबई भिवंडीवरनं आली आहे AVNसाठी.
तुम्हाला
मी इन्स्टावर रील बघितले सरांचे आणि मग इथे आली, कॅम्पसाठी आली.
तुम्हाला त्रास काय होत होता?
मला AVNचा त्रास होता. मला सगळीकडे ऑपरेशन सजेस्ट केलं होतं. तर मग मी सरांची रील्स बघून इथे आले.
तरी किती दिवस झाले साधारण तुम्हाला हा त्रास आहे?
मला 2.5 वर्ष झाली.
याच्यानंतर तुम्ही किती जवळपास किती हॉस्पिटल वगैरे केले?
मी 3-4 हॉस्पिटल केले आणि सर्वांनी तेच सजेस्ट केलं मला की ऑपरेशनच करावं लागेल. तर इथे मी सरांची रील्स बघितली, विना ऑपरेशन शिवाय आराम मिळतो, तर मग मी इथे आले.
आज 5 दिवस झाले. ही आपली पूर्ण थेरपी घेऊन तुम्हाला कसं रिलीफ मिळतंय का नाही?
खूप आराम भेटला सरांच्या थेरपीने. एकदम थेरपीज खूप चांगले आहेत.
अच्छा, ठीक आहे. तर परत तुम्ही काही सजेस्ट करू शकता अजून काय करायला पाहिजे वगैरे, किंवा कसं आहे सरांबद्दल, स्टाफबद्दल प्रतिक्रिया?
खूप स्टाफ खूप चांगला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने लक्ष देतो इथे सरांकडे.
Thank you madam.
Okay.